Shree Swami Samarth. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महामृत्युंजय मंत्र. आज आपण महामृत्युंजय मंत्राची काय शक्ती आहे आणि काय महत्व आहे ते आपण अर्थासकट त्याचं माहिती करून घेऊया. सनातन धर्मातील सर्व देवांमध्ये भगवान भोलेनाथ यांचं स्थान सर्वोच्च आहे. त्यांना देवांचा देव महादेव म्हणतात. कालामध्ये शिव हा महाकाल आहे. त्यांच्या कृपेने सर्वात मोठे संकट किंवा काळही माणसाचे नुकसान करू शकत नाही. भगवान शंकरांच्या अनेक चमत्कारिक मंत्रांचे वर्णन शास्त्रात करण्यात आले आहे. यातील एक महामृत्युंजय मंत्र आहे. जर तुम्हाला भयमुक्त, रोगमुक्त जीवन हवे असेल किंवा अकाली मृत्यूच्या भीतीपासून स्वतःला दूर ठेवायचे असेल तर भगवान शंकराच्या सर्वात प्रिय अशा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शिव खूप भक्तावर प्रसन्न होतात. या मंत्राचा उल्लेख ऋग्वेदात आणि यजुर्वेदात पण आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. शिवपुराणानुसार पण महामृत्युंजय मंत्राच्या जपाने जगातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. चला तर आपण आज जाणून घेऊया महामृत्युंजय मंत्राचा मराठी अर्थ आणि त्याचं काय महत्व आहे ते आज आपण जाणून घेऊया. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ म्हणजे, हे त्रिनेत्रधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पोषण करतो. ज्याप्रमाणे फळ हे फांदीच्या बंधनातून मुक्त होते त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त होऊ. हे देवा, आम्हास पुन्हा पुन्हा संसार चक्रामध्ये अडकवणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून आम्हास बाहेर काढ. या मंत्राचा उल्लेख यजुर्वेदात आणि ऋग्वेदात पण आढळला आहे. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र हा याचा जप केला जातो. आता महामृत्युंजय मंत्र बघा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात्. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आहे आपण ते पण जाणून घेऊया. हे त्रिनेत्रीधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पोषण करतो. ज्याप्रमाणे फळ फांदीच्या बंधनातून मुक्त होते त्याचप्रमाणे मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त हो. हे देवा, आम्हास पुन्हा पुन्हा या संसार चक्रामध्ये अडकवणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून आम्हास बाहेर काढ.
अमृतत्व प्रदान कर. आम्ही हा संसार सोडून तुझ्या चरणाशी येऊ आणि अमर होऊ असा तू आम्हाला आशीर्वाद दे. आता प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण जाणून घेऊया. त्र्यंबकम डोक्यात वसलेल्या त्रैलोक्य शक्तीची जाणीव देते. यज हे सुगंधी शक्तीचे लक्षण आहे जे समोरच्या भागात स्थित आहे. माहे माया म्हणजे कानात वसलेली शक्ती. सुगंधी सुगंध नाकपुड्यात वसलेली शक्ती दर्शवते. पुष्टी पुरंदरी म्हणजे तोंडात वसलेली शक्ती. वर्धनम कंठात वसलेली वंशकारी शक्ती दर्शवते. उर्वा हृदयात वसलेली ऊर्ध्वक शक्ती दर्शवते. रुक रक्तदावती म्हणजे नाभीत वसलेली शक्ती. मी व रुक्मावती कापलेल्या भागात वसलेल्या शक्तीचा अर्थ देते. बंधनात बारबारी म्हणजे गुप्त भागात असलेली शक्ती दर्शवते. मृत्यू मंत्रवती ही शक्ती दर्शवते जी उरुवदयात स्थित आहे. मुक्षीय मुक्तिकारी शक्ती जी जानुवदोय येथे स्थित आहे. मा दोन्ही मांड्यांमध्ये स्थित असलेल्या मस्तिकासह महाकालेशाचे चिन्ह आहे. अमृतात अमृतवती म्हणजे पायाच्या तळव्यात वसलेली शक्ती आहे. कलियुगात फक्त भगवान शंकराची पूजा फलदायी असते आणि सर्व पाप, दुःख, भय, शोक इत्यादी दूर करण्यासाठी आयुष्यात महामृत्युंजय मंत्र म्हणजे सर्वोत्तम मंत्र आहे. तरी या मंत्राचा जप केल्याने भगवान शंकराची भक्तांवर कृपा प्राप्त होते. श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.